मुंबईमध्ये शिवसेना हा विरोधक म्हणून किती महत्त्वाचा वाटतो तुम्हाला?
शिवसेना म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही तर आमच्याच बरोबर आहे.
बर.
आणि एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस हे उद्धव ठाकरेंची जी शिवसेना होती त्या शिवसेनेचं अबाधित किंवा कंटिन्युअस अशा प्रकारचं पंचवीस वर्षाचं त्यांनी ते राज्य केलं मुंबईच्या महानगरपालिकेवर. आणि त्या पंचवीस वर्षामध्ये या देशामध्ये झालेला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार, तीन लाख कोटीचा भ्रष्टाचार हा मुंबईच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून झाला. मध्यंतरीच्या काळामध्ये गेल्या अकरा वर्षामध्ये मुंबई शहरामध्ये आमूलाग्न अशा प्रकारचे बदल हे केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून झाले. त्यामध्ये अटल सेतू असेल, कोस्टल रोड असेल, मेट्रो असेल, C C T V surveillance project असेल किंवा बी डी डी चाळीमध्ये राहणाऱ्या मराठी माणसाला पाचशे फुटाचं घर देणं असेल, ही सगळी कामं गेल्या अकरा वर्षामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून, मोदीजींच्या आणि देवेंद्रजींच्या माध्यमातून झाली.
विकास.